मित्रांनो नमस्कार, तुमचं परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे. मागचा साधारणपणे एक दीड महिना मी मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, उर्वरित मराठवाडा आणि अर्थात बेस लोकेशन नागपूर असा कोल्हापूर वगळता जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्र फिरून आलेलो आहे. म्हणजे प्रत्येक गाव असं नाही, पण बऱ्यापैकी लोकांशी बोलून आलो आहे आणि एक जमिनीवरनं अंदाज घेतलेला आहे. त्यामुळे आता या एवढ्या दीड महिन्यात जे काय मी ऑब्झर्व ऑब्झर्व केलं त्याच्यावरचे एक दोन चार व्हिडिओ तरी तुम्हाला आता ऐकणे भाग आहे, तुम्ही तेवढे ते सहन कराल असं मला वाटतं. तर असं बघा की राहुल गांधी फार काही बुद्धिमान किंवा फार कल्पक नेता आहे असं नाही, पण सगळ्या प्राणीमात्रांमध्ये असतो, सगळ्या सगळ्या माणसांमध्ये असतो, तसा एक सर्वायवल इन्स्टिंक्ट त्यांच्यात अर्थात आहे. त्यांच्या मागे काँग्रेस पक्षाची ताकद आहे, एकशे चाळीस वर्षांची इन्स्टिट्यूशनल मेमरी आहे आणि अर्थात अठरा टक्के मुसलमान मतदार आहेत. दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी केलेल्या भारत जोडो यात्रेमधून ते या मुसलमान मतदारांना त्यांचा त्यांचा काँग्रेस सोडून कोणीही दुसरा तारणहार नाही ही गोष्ट कन्व्हिन्स करण्यात त्यांना यश मिळाले आणि त्याचा असर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये दिसला. काँग्रेसचे खासदार पंचावन्नवरनं चौपन्नवरनं जवळजवळ दुप्पट नव्याण्णव झाले. मात्र आता दीड वर्षानंतर स्थानिक स्थानीय स्वराज्य संस्थांच्या परिप्रेक्ष्यात बघायचे झाले तर एक कॉमन थीम, एक घटक जो जवळजवळ महाराष्ट्राच्या सर्व क्षेत्रांमध्ये प्रकर्षाने जाणवतो तो हा की काँग्रेसची पिछेहाट थांबण्याचे नाव नाही. बिहारमध्ये जो जबरदस्त पराभव झाला आणि त्यानंतर काँग्रेस ते बिहारमध्ये जो जबरदस्त पराभव झाला त्यानंतर काँग्रेसचा आत्मविश्वास ढासळलेला आहे. पक्ष किती गोंधळलेल्या स्थितीत आहे याचे चपकल उदाहरण म्हणजे या तुम्हाला मी दोन ट्विट्स दाखवतो आहेत, एक्सच्या पोस्ट दाखवतो आहेत. हे सव्वीस नोव्हेंबर ज्या दिवशी मुंबईवरती हल्ला झाला होता त्या दिवशी त्याच्या त्याच्या रिमेंबरन्समध्ये काँग्रेसनी ही ट्विट केलेली आहे. पहिल्या ट्विटमध्ये बघा मित्रांनो, एक मुस्लिम नाव घुसवून एक मुस्लिम नाव घुसवून हा मनुष्यसुद्धा त्या दिवशी मारला गेला होता, हा सुद्धा हुतात्मा आहे असा भास निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. पण लगेचच काही वेळात त्या डिलीट करून जी ओरिजिनल खरी नावं होती, म्हणजे पी एस आय हवालदार तुकाराम ओंबळे वगैरे, ती नावं त्याच्यात टाकण्यात आलेली आहे. म्हणजे बघा की मुस्लिम अपीजमेंट करायचा प्रयत्न होतोच आहे आणि खोटं नावसुद्धा टाकून मुस्लिम लांगुल चालन करावे का असा एक त्या या पहिल्या ट्विटमधनं तुम्हाला दिसतं. पण मुस्लिम लांगुल चालन केले तर जो आपल्याला आता हग्यामार बसलेला आहे, जो बसतो आहे, तसाच परत परत जर का बसत राहिला तर काय, अशा विचारांनी ती ट्विट नंतर डिलीट करण्यात आली. म्हणजे केवढी बघा कन्फ्युजन केवढं जबरदस्त आहे. मोदीजींचा असर आणि हिंदुत्वाचा धाक जबरदस्त बसलेला आहे. बिहार जणू काय कमी होतं की कर्नाटकमध्ये डी के शिवकुमार म्हणजे जे तिथले जे डेप्युटी चीफ मिनिस्टर होते डी के शिवकुमार यांनी काँग्रेसची हायकमांड म्हणजे अर्थात गांधी कुटुंबियांच्या नेतृत्वाला आव्हान दिलेले आहे आणि त्यांचे कित्येक लोक, मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतो तेव्हा त्यांचे कित्येक आमदार हे दिल्लीत जाऊन बसले होते. कशाकरता तर ते म्हणतात, त्यांचं असं म्हणणं आहे की डी के शिवकुमार यांना अडीच वर्षांनी कर्नाटकचे मुख्यमंत्री करू असा त्यांना वादा करण्यात आला होता. आत्ता तिथले जे मुख्यमंत्री आहेत त्यांचं नाव सिद्धरमय्या. छत्तीसगड आणि राजस्थानमध्ये मित्रांनो हेच दोन वर्षापूर्वी झाले होते. म्हणजे सात वर्षापूर्वी जेव्हा छत्तीसगडमध्ये काँग्रेसचे सरकार आले होते तेव्हा टी एस सिंगदेव यांना मुख्यमंत्री करू अडीच वर्षांनी असं सांगण्यात आलं होतं, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मग त्याच्यानंतर तिथे कुरबुरी झाल्या आणि मग ते निवडणुकांमध्ये काँग्रेसचा दारुण पराभव झाला. राजस्थानमध्ये सुद्धा असंच झालं होतं. राजेश पायलट, माफ करा, सचिन पायलट यांना मुख्यमंत्री करू असं सांगण्यात आलं होतं, पण अशोक गेहलोत यांना केलं आणि त्यानंतर परत राजस्थानमध्ये दणदणीत मार खाल्ला. तेच आता कर्नाटकमध्ये दोन हजार दोन हजार अठ्ठावीसमध्ये निवडणुका होतील तेव्हा तिथेसुद्धा काँग्रेसचा पराभव होणार आहे. हे या जे दिल्लीत जे धरणा देऊन बसले आहेत डी के शिवकुमार यांचे लोक त्यावरून स्पष्ट होतं. पण या सगळ्यांपेक्षा जास्त धोकादायक जर कोणती गोष्ट असेल धोकादायक जर कोणती गोष्ट असेल तर ती ही की मुसलमान मतदार आणि महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मुसलमान कार्यकर्ते आणि नेतेसुद्धा काँग्रेसकडे पाठ फिरवायला तयार झालेले आहेत. कमाल म्हणजे काँग्रेसबरोबर हा म्हणजे काँग्रेसला हा जो धोका आहे हा नागपूर, विदर्भ आणि मराठवाडा इथे फार मोठ्या प्रमाणात होणार असे जाणवते. ही दोन्ही क्षेत्र काँग्रेसची शक्ती एकेकाळची शक्तिस्थानं होती. लोकसभा निवडणुकात काँग्रेसला आणि महाविकास आघाडीला या दोन्ही ठिकाणी म्हणजे मराठवाडा आणि विदर्भामध्ये चांगल्या सीट्स मिळाल्या होत्या. पण आता दीड वर्षानंतर परिस्थिती बदललेली आहे. बिहारमध्ये जसा काँग्रेसचा लाजीरवाणा पराभव झाला त्याच स्केलचा पराभव आता नगरपालिका महानगरपालिकांच्या निवडणुकातसुद्धा होऊ शकतो असं दिसतं. याचबरोबर मुंबईतसुद्धा हाच प्रकार घडेल. एकेकाळी मुंबई मुंबईमध्ये काँग्रेस तिसऱ्या नंबरचा पक्ष होता, म्हणजे शिवसेना, भाजप आणि काँग्रेस असा प्रकार असे. पण आता हाच प्रकार मुंबईत सुद्धा काँग्रेसबरोबर होणार असं दिसतं आहे. बी एम सीची निवडणूक ठाकरे ब्रदर्स प्रायव्हेट लिमिटेडचा पराभव करत भाजपा जिंकणार असे संकेत आहेत आणि आणि काँग्रेसकरता धोक्याची घंटा वाजते आहे ती ही की मुंबईतील मुस्लिम मतदार हा काँग्रेसला सोडून ठाकरे बंधूंच्या पाठीमागे उभं राहणार असे दिसते.
मुंबई आणि ठाकरे बंधूंना अर्थात एक वेळा वेगळा व्हिडिओ करीन, तो सेपरेट विषय आहे. आता हाच विषय कंटिन्यू करू. यावर तुम्ही तुम्ही आत्ताच तर राहुल गांधींच्या यात्रेनंतर मुस्लिम परत काँग्रेसला एक गठ्ठा मतदान करतायत असं म्हणालात असा प्रश्न विचारू शकता. तर ते लोकसभा निवडणुकीपुरतं. राहुल गांधींनी जी भारत जोडो यात्रा केली त्याचा असर लोकसभा निवडणुकीत झाला. त्यानंतर आता दीड वर्षांनी वारं फिरलेलं आहे. आता सध्या जिथे जिथे भाजप विरोधी कोणताही पक्ष थोडाही ताकदीने उभा राहताना दिसतो तिथे त्या पक्षाला मुस्लिम मतं देणार, मग तो काँग्रेस नसलाच तरी चालेल. ही मित्रांनो मला वाटतं भारताच्या राजकारणातली एक ज्याला काय म्हणतात सायलंट रिव्होल्युशन झालेलं आहे, क्रांती झालेली आहे. कमाल म्हणजे तो पक्ष इंडिया आघाडीतला नसला, एन डी एमध्ये असला तरी परत तरी चालेल. मित्रांनो परत सांगतो, मला असं माझं असं मला असं दिसतंय, माझं असं ऑब्झर्वेशन आहे की काँग्रेस हा भाजपला जर का हरवण्याच्या स्थितीत नसेल तर मुस्लिम मतदार हे इंडिया आघाडीतल्या दुसऱ्या पक्षाला मतदार मतं द्यायला तयार आहेत. मग तो काँग्रेसच्या विरुद्ध उभा राहायला असला तरी, कारण आता आता काही इंडिया आघाडी तशी राहिलेली नाही, त्यामुळे काँग्रेस सोडून दुसरा पक्ष जर का भाजपला हरवण्याच्या स्थितीत असेल तर मुस्लिम त्याला मतदार देत आहे. एवढंच नाही, तो एन डी एमध्ये भाजप बरोबरचा पक्ष भाजपच्या युतीमधला महायुतीमधला असेल तरीसुद्धा त्याला मतं मिळत आहेत. याची दोन मोठी उदाहरणं म्हणजे आत्ता पहिलं म्हणजे आत्ताच्या बिहार विधानसभा निवडणुकीत नितीश कुमार यांच्या जे डी यूला मुस्लिम लोकसंख्या असलेल्या मतदारसंघात मिळालेले भरघोस यश, जेव्हा की नितीश कुमार हे भाजपबरोबर एन डी एमध्ये होते. आणि अजित पवारांच्या एन सी पीला दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या एन सी पीची दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतली कामगिरी. पटकन त्यातही एक आठवणारं उदाहरण हे की नवाब मलिक यांची कन्या सना मलिक ही अणुशक्ती नगरमधून निवडून आली, कारण तिला मुस्लिम मतदारांनी मतं दिली, ती एन डी एमध्ये असताना सुद्धा. तर काय, मुस्लिम मतदार भाजप विरोधी मजबूत पक्षाला, जिंकण्याची शक्यता असणाऱ्या पक्षाला मतदान करतो आहे. एवढंच काय, भाजपच्या मित्र पक्षांना सुद्धा मदत करण्यास त्याची हरकत नाही. तर असं असेल तर मग प्रश्न हा की काँग्रेसने अशी काय झक मारली आहे की मुसलमान काँग्रेसच्या पलीकडे बघायला लागले आहेत? तर मित्रांनो त्याचं उत्तर आहे मुस्लिम लांगुल चालन. काय, काँग्रेस लांगुल चालन करते म्हणून मुस्लिम त्यांना मतदान करत नाहीत? तर हो, हा निष्कर्ष कितीही मूर्खपणाचा किंवा अतर्क्य वाटत असला तरी भा भारतीय राजकारणात हा बदल क्रमाक्रमाने घडतो आहे. काँग्रेसने आजपर्यंत मुस्लिम लांगुल चालन करून मुस्लिमांची मतं मिळवली, पण काँग्रेसला सत्ता किंवा यश तेव्हाच मिळते जेव्हा या मुस्लिम मतांना हिंदू मतांची जोड मिळते. याचं अगदी याचे अगदी ताजे उदाहरण म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये काँग्रेसला मिळालेल्या नव्याण्णव जागा, पन्नासच्या नव्याण्णव झाल्या.
मुस्लिम मतांना दलित मतदारांच्या मतदारांची जोड मिळाली, त्यामुळे काँग्रेसच्या जागा दुप्पट झाल्या. पण दोन हजार चोवीसमध्ये नव्याण्णव जागा मिळाल्याबरोबर या पद्धतीने राहुल गांधींनी एकीकडे हिंदू मान्यतांचा, हिंदू संकल्पनांचा अपमान करायला सुरुवात केली आणि दुसरीकडे मुस्लिम लांगुल चलनाची नवीन नवीन त्यांनी स्टँडर्ड सेट करत गेले. त्यामुळे दोन गोष्टी झाल्या. पहिली एक की हिंदू जनमानसात काँग्रेस विरुद्ध काँग्रेसची हिंदू विरोधी ही प्रतिमा अजून घट्ट झाली. ऑलरेडी ती दोन हजार म्हणजे मागचे कित्येक वर्ष प्रोसेस सुरूच आहे, दोन हजार चोवीसमध्ये ती अजून घट्ट झाली आणि इंडिया आघाडीतील काही पक्ष मुस्लिम मतांकरता काँग्रेसची प्रतिस्पर्धा म्हणून अक्षरशः कमरेचे सोडून डोक्याला गुंडाळत प्रचार करत सुटले आहेत. याचं हे सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे तृणमूल काँग्रेसचे एक नेता आहेत ज्यांचं नाव हुमायूं कबीर. ते असं म्हटले की आम्ही परत बाबरी मस्जिद बांधू. त्यानंतर काँग्रेसचे कित्येक नेते किंवा अजून दुसऱ्या पक्षांचे नेते, समाजवादी पक्षांचे नेते, अजून काश्मीरमधले काही नेते हे आम्ही निवडून आलो तर तीनशे सत्तर आम्ही परत रिस्टोर करू अशा प्रकारची विधानं देत सुटलेले आहेत. सगळ्यात खतरनाक तर काय, हे जे हुमायूं कबीर आहेत हे म्हणले की आम्ही मस्जिद परत बांधू. त्यामुळे एक प्रकारचं प्रतिस्पर्धा तयार झाली, मुस्लिम लांगुल चलनाची प्रतिस्पर्धा, आणि रोज वेगवेगळ्या वाटेल त्या लेवलला जायचं आणि काहीही बोलायचं अशी एक कॉम्पिटिशन झाली. एकूण काय, मुस्लिमसुद्धा काँग्रेसच्या पलीकडे बघू लागलेले आहेत. मी आधी उल्लेख केला होता की अगदी विदर्भ जो काँग्रेसचा एकेकाळचा गड होता आणि लोकसभेत सुद्धा काँग्रेसला ते चांगले यश मिळत असे, तिथे सुद्धा कित्येक मतदारसंघात काँग्रेसचे नेते भाजपशी पॅक झालेले आहेत. याच्यावर परत मी डिटेलमध्ये पुढे बोलीनच. यात कॉपरेटिव्ह बँकेच्या फ्रॉडमध्ये अडकलेले एक नेतेसुद्धा आहेत. थोडा शोध घेतल्यास हे नेते कोण हे तुम्हाला सुद्धा सापडू शकेल. असाच धोका काँग्रेसबरोबर मराठवाड्यात सुद्धा होताना दिसतो आहे. एक उदाहरण सांगायचे तर एकेकाळचे काँग्रेस एन सी पी एस पीच्या महिला खासदार, राज्यसभेवरती गेलेल्या महिला खासदार त्या आपल्या पुतण्याकरता एन सी पी अजित पवारचं तिकीट मागत आहेत. काँग्रेसकडून हा या हा मुस्लिम नेता काँग्रेसकडून लढायला तयार नाही. थोडक्यात काय, काँग्रेसकरता खतरे की घंटा जोरात वाजते आहे. कमाल म्हणजे ही घंटा महाराष्ट्रात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नेतेगणच ही घंटा वाजवत आहेत असे दिसते आहे. एकूण सांगण्याचा मुद्दा हा की जे बिहारमध्ये किंवा कित्येक ठिकाणी दिल्लीमध्ये म्हणा, अजून बाकी राज्यात काँग काँग्रेसमुक्त भारतचा नारा जो मोदीजींनी दिला होता त्याला तो काँग्रेसमुक्त भारत करण्याकरता भाजपचे कार्यकर्ते ॲक्टिवली काम करतात, पण महाराष्ट्रात तर काँग्रेसमुक्त महाराष्ट्र करण्याकरता काँग्रेसचेच जुने नेते, एन सी पीचे जुने नेते काम करताना दिसत आहेत. आता इथेच थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.